संक्रांतीला सुगड पूजन करूया, संस्कृतीला वंदन. नमस्कार. ही मकर संक्रांत अशुभ आहे असं आपण दरवर्षी ऐकतो. दरवर्षी अशा अफवा उठवल्या जातात आणि जनमानसात एक भीतीचं वातावरण तयार होतं. नववर्षातील हा पहिलाच मोठा सण संस्कृतीनुसार, परंपरेनुसार अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे अशी कोणतीही भीती बाळगू नका, गैरसमजांना बळी पडू नका. स्वतःच्या हेक्यापेक्षा नात्यांना अधिक महत्त्व देणारा हा सण आहे. या दिवशी दानधर्म करा, एकमेकांशी गोड बोला, गैरसमजांना दूर करा, त्यासाठी हा सण आहे. या संक्रांतीचा पुण्यकाळ चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्नपर्यंत आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले, हातात गदा, केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. जाईचं फूल हातात असून मोती धारण केलेलं आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना वायव्य दिशेकडे पाहत आहे. या पर्वकालात कठोर बोलणं, वृक्ष गवत तोडणं, गाई म्हशीची धार काढणं ही कामं करू नये. आपल्या संस्कृतीतील, धर्मातील प्रत्येक गोष्टीचं एक स्वतंत्र महत्त्व आहे. त्यानुसार आपण जे सण, उत्सव, परंपरा जोपासतो त्याच्यामागे काहीतरी ठोस कारण आहे. मनुष्याचं हित त्यात जोपासण्यात आलेलं आहे. परिस्थितीनुसार किंवा बदलत्या वातावरणानुसार ज्या परंपरा आपण जोपासतो त्यात आयुर्वेदिक महत्त्व देखील दडलेलं आहे. थोडक्यात आपले सण, उत्सव जर आपण योग्य पद्धतीने साजरे केले, परंपरा जोपासल्या तर अनेक आजार आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही असं ठामपणे सांगून सांगता येईल. त्यामध्ये मकर संक्रांतीच्या सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. किंबहुना संक्रांत आपल्याला एक गोष्ट शिकवते, ती जर आपण अंगीकारली तर आयुष्यातील खूप मोठं दुःख, खूप मोठे प्रश्न कमी होऊ शकतात. मानवी आयुष्यामध्ये अनेक गोष्टी लागू असतात. समज गैरसमज, वादविवाद अशा अनेक गोष्टी मनुष्य जीवनात सुरू असतात. ग्रह हे मानवी आयुष्याचं प्रतिबिंब असतं. मी नेहमी सांगते की ग्रह समजून घ्यायचे असतील तर मनुष्याला समजून घ्या आणि मनुष्याला समजून घेतलं तर ग्रह समजून घ्यायला सोपं जातं. हे सर्व आता सांगायचं कारण म्हणजे ग्रह स्वतःच्या आचरणातून, स्वतःच्या आयुष्यातील घटनेतून स्वतःच्या आयुष्याला दिशा देतात. त्याचे शुभ परिणाम आपल्यावर होतात.
मकर संक्रांतीचा सण आला म्हणजे आपण अगदी बालपणापासून बोलत आलो आहोत. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, यामागील नक्की काय कारण असावं ते आपण समजून घेणार आहोत. या दिवसाचं शास्त्रोक्त महत्त्व समजून घेणार आहोत, कारण ज्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला पटलेलं असतं ती गोष्ट आपण गांभीर्याने मनापासून करतो. त्यानुसार मकर संक्रांतीला जी सुगड पूजा केली जाते ती शास्त्रोक्त पद्धतीने कशी करतात ते आपण समजून घेणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की शनी महाराज हे सूर्यपुत्र आहे. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार त्यांची कथा खूप प्रसिद्ध आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा म्हणून ओळखला जातो. त्याचं तेज त्याच्या पत्नीला सहन होत नाही, म्हणून त्या त्याची सावली म्हणजे छाया सूर्यदेवाकडे सोडतात आणि स्वतः ध्यानस्थ होतात. त्या छायेला सूर्यदेवापासून तीन पुत्र होतात, त्यापैकी एक म्हणजे शनिदेव होय. सूर्यदेवांच्या तेजामुळे त्यांचा रंग काळा पडलेला असतो. तशा अवस्थेत सूर्यदेव जेव्हा त्याच्याकडे पाहतात तेव्हा त्यांना प्रचंड राग येतो. हा आपला मुलगा असूच शकत नाही, आपल्या बायकोने आपल्याला फसवलं आहे असं त्यांना वाटतं. त्यामुळे त्यांचा राग अनावर होतो. छाया आणि शनिदेवावर ते आपला राग व्यक्त करतात, नको ते बोलतात. या प्रसंगी सहसा जे घडून येतं तेच तिथेही घडतं. सूर्यदेव बोलत असताना बालक असलेल्या शनिदेवांना ते प्रचंड राग येतो. काहीही चूक नसताना आई व आपल्याला वडील दूषणं देत असल्याची भावना त्यांच्या मनात घर करून बसते. त्यामुळे तेही खाली मान घालून प्रचंड रागात सूर्यदेवांकडे तिरप्या नजरेने बघतात. त्यांच्या या नजरेत एवढं सामर्थ्य असतं की त्यामुळे सूर्यदेवांची तेवढी त्वचा पांढरी पडते आणि ते आजारी पडतात. शनिदेव देखील भयंकर संतापलेले असतात. या संतापात वादविवाद विकोपाला जातो, विसंवाद वाढतो, संघर्ष वाढतो. सूर्य देखील रागारागाने शनिदेवाचं घर म्हणजे कुंभ राशीकडे पाहतात. परिणामी ती संपूर्ण जळून जाते. हळूहळू सूर्यदेव व शनिदेव दोघांनाही सत्याची जाणीव होते. त्यामुळे दोघांचा राग कमी होतो. या कामात यमदेव मध्यस्थी घडवून आणतात, कारण यम हे देखील सूर्यदेवांचेच पुत्र आहे. त्यांच्यामधील गैरसमज कमी होतो. महत्त्वाची बाब म्हणजे सूर्यदेव माघार घेतात. वास्तविक पाहता ते सर्व ग्रहांचे राजे आहेत. या पृथ्वीचा संपूर्ण कारभार ह्या सूर्यदेवांच्या स्थितीवर अवलंबून असतो. असे सूर्यदेव आपला हेका बाजूला ठेवून स्वतः माघार घेतात आणि शांतपणे शनी महाराजांच्या दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येतात. तीच ही मकर संक्रांत होय. स्वतःच्या हेक्यापेक्षा नात्यांना अधिक महत्त्व असतं हे सूर्यदेव आपल्याला शिकवतात.
शनी महाराज देखील तोपर्यंत शांत झालेले असतात. ते शांतपणे उठतात, सूर्यदेवांना नमस्कार करतात. त्यांचं संपूर्ण घर जळालेलं असतं. त्या घरात जळालेली काळी तीळ असते. घरात आलेल्या वडिलांना ती काळी तीळ ते देतात आणि पुन्हा नमस्कार करतात. दोघंही माघार घेतात आणि सर्व काही विसरून पुनश्च जवळ येतात. अशी ही पौराणिक कथा फार प्रचलित आहे. या कारणामुळेच तिळगुळ घ्या गोड गोड बोला सर्व राग विसरा असं म्हटलं जातं. यातील भौगोलिकदृष्ट्या अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे उत्तरायण आणि दक्षिणायन होय. मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होतं. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. खर मास संपलेला असतो. खर मासामुळे जे धार्मिक विधी थांबलेले असतात ते पुन्हा एकदा सुरू होतात. असं म्हटलं जातं की दक्षिणायन म्हणजे रात्र आणि उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस होय. जसं मानवी दिवस आणि रात्र सूर्याच्या भ्रमणावर अवलंबून असतात, तसं दैवी दिवस आणि रात्र देखील सूर्याच्या भ्रमणावर अवलंबून असतात. या दिवशी सूर्यदेव निद्रेतून उठतात आणि म्हणून या काळात दानाचं आपलं एक स्वतंत्र महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सूर्याचं जेव्हा आगमन होतं त्या दिवशी विविध दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. विशेषतः या दिवशी केले जाणारे दान हे शनिदेवाच्या अनुषंगाने सूर्यदेवांसाठी केले जातात. नुकताच खर मास संपलेला असतो म्हणून काही भाग इथे गुरु महाराजांचाही घेतला जातो. त्याला अनुसरून राशीनुसार काही विशिष्ट प्रकारचे दान असतात, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. मेष राशीच्या संदर्भात सांगायचे झाल्यास राशी स्वामी मंगळाचा रंग लाल आहे. या दिवशी मेष जातकांनी लाल रंगाच्या वस्तूचे दान करावं. महिला सौभाग्याच्या वस्तू जसं बांगड्यांचं दान करू शकतात. वृषभ राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास राशी स्वामी शुक्र ग्रह आहे, त्यामुळे वृषभ जातकांनी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तूंचं दान करायला हवं. सोबतच ज्या वस्तूंचं आपण दान करीत आहोत ती वस्तू स्वतः खायला हवी. मिथुन राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास राशी स्वामी बुध ग्रह असल्यामुळे हिरव्या वस्तूंचं दान करण्याचा उपाय मिथुन जातकांसाठी लाभदायक ठरतो. कर्क राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास पांढरी तीळ, तांदूळ, दुधापासून बनवलेल्या वस्तूंचं दान करणं कर्क जातकांनी करावं. तसंच ज्या वस्तूंचं आपण दान करीत आहोत ती वस्तू स्वतः देखील खाणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरते. सिंह राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास गहू, गूळ, बुंदीचे लाडू, पुरणपोळी यासारख्या वस्तूंचं सिंह जातकांनी दान करावं.
सोबतच स्वतः देखील घ्यावी. कन्या राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास कन्या जातकांनी हिरव्या मुगापासून बनवलेल्या वस्तू दान कराव्या आणि आवर्जून त्याचं सेवन देखील करावं. तूळ राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास तूळ जातकांनी या काळात गोरगरिबांना खीर आणि बासुंदीचं दान करायला हवं. वृश्चिक राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास वृश्चिक जातकांनी या काळात गोरगरिबांना गूळ आणि चणे यांचं दान करायला हवं. धनु राशीच्या जातकांनी या काळात हरभरा आणि मठ याचं गरजवंतांना दान करावं. मकर राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास साडेसातीच्या या काळात मकर राशीच्या जातकांनी गरजू व्यक्तींना पायमोजे, चपला, जोडे दान करावे. कुंभ राशीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास थंडी सुरू झाल्याने कुंभ जातकांनी या काळात गरजवंतांना ब्लँकेट दान करावे. तर मीन राशीच्या जातकांनी बेसन पीठ घालून तयार केलेले गोड पदार्थ दान करावे. अशा पद्धतीने राशीनुसार करावयाचं दान सांगता येईल. हे दान तुम्ही मकर संक्रांतीला करू शकता किंवा या संपूर्ण महिन्यात सोयीनुसार केव्हाही दान केलं तरी चालेल. मात्र असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीला केलेल्या दानाचं पुण्य हे शंभर पटीने वाढून मिळतं. अजून एक महत्त्वाची कथा या दिवसाला आहे की पितामह भीष्म हे बाणाच्या शय्येवर झोपलेले असतात. त्यांना इच्छा मन मरणाचं वरदान प्राप्त असतं. मात्र दक्षिणायन सुरू असताना आपला मृत्यू व्हावा असं त्यांची इच्छा नसते. म्हणून ते वाट पाहतात की उत्तरायण सुरू झाल्यावर आपण इच्छा मरण स्वीकारूया. अगदी त्यानुसार ते स्वतःचा देह दान करतात. म्हणून या दिवसाच्या दानाला अजून जास्त महत्त्व आहे. म्हणजे पितामह भीष्म देह दान करतात, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या राशीप्रमाणे या दिवसाला यथाशक्ती दान केलं तर त्याचे अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. सोबतच या दिवसाची एक खूप चांगली परंपरा आहे, ती म्हणजे सुगड पूजन होय. त्यानुसार सुगड पूजन कशी करावी हे आपण समजून घेणार आहोत. संक्रांतीच्या दिवसाला सुगड पूजनचं अत्यंत महत्त्व असतं. शेतातून घरात नवीन धान्य येणार असतं. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे ग्राम संस्कृती आपल्याकडे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे देखील सुगड पूजनाला महत्त्व आहे. सर्वप्रथम पूजनाच्या स्थानावर सुंदरशी रांगोळी काढावी, त्यावर पाट ठेवावा, त्या पाटावर पिवळं कापड टाकावं. पूजेसाठी पाच सुगड जे आणलेल्या असतील त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्या, त्यांना स्वच्छ कापडाने पुसावं. त्या सुगडांना पाटावर तांदळाचं आसन द्यावं.
त्यानंतर अनामिका आणि मध्यमा या दोन बोटांनी हळदी कुंकू घ्यावं. सुगडांना पाचही बाजूने उभ्या पद्धतीने रेषा काढाव्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला आपण सुती दोरा किंवा कच्चा दोरा म्हणतो त्याच्याने सुगडांना दोरा बांधावा. नंतर विड्याचं पान समोर ठेवून सुपारी ठेवावी. सुगडमध्ये भरायचं सामान गोळा करावं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ, गूळ, रुपयाचा शिक्का. तीळ आणि गूळ तुम्ही एकत्र लाडू स्वरूपात किंवा वडी स्वरूपात घेतलं तरी चालतं. त्यानंतर उसाचे तुकडे, शेंगदाणे, गाजर, वटाणे, हिरवे चणे, नवीन आलेला कापूस, बोरं, गहू, गव्हाच्या छोट्या छोट्या उंब्या घेता येतात. त्यामुळे सुगड छान दिसते. यानंतर पाटावर जे आपण तांदळाचं आसन केलं आहे त्याच्यावर सुगड ठेवावी. त्याच्यासमोर पाच पानं ठेवावी. प्रत्येक पानावर पाच वस्तू ठेवाव्यात. हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं आणि बदाम अशा प्रकारे पाच वस्तू घ्याव्या. त्यांना हळदी कुंकू आणि थोडीशी तीळ देखील व्हावी. या दिवसाला लाल फुलांचं खूप जास्त महत्त्व आहे. त्यानुसार प्रत्येक सुगडमध्ये एक एक सुंदर आणि मोठं असं लाल फूल ठेवावं. एवढं पूर्ण झालं की दिवा लावून आरती करावी. सुगडला नमस्कार करावा आणि नंतर या सुगडचं काय कराल तर सर्वप्रथम एक सुगड आपल्या पदराखाली घ्यावी, तिला तुळशी समोर ठेवावी. दुसरी सुगड देवासमोर ठेवावी. उर्वरित सुगड आपल्याकडे ज्या महिला हळदी कुंकवासाठी येतात त्यांना त्या द्याव्या. थोडक्यात अशा पद्धतीने संक्रांत साजरी करावी. या दिवशी बाजरीच्या भाकर, त्याला तीळ टाकून केलेल्या बाजरीच्या भाकरी महत्त्वाच्या ठरतात. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे अनेक भाज्यांची एकत्र मिक्स भाजी देखील या दिवसाला केली जाते. म्हणजे आपल्या आजच्या आधुनिक काळात एक फॅशनेबल भाजी झाली तरी चालेल. कारण आधी सांगितलेल्या कथेनुसार शनी महाराजांचं संपूर्ण घर घर जळालेलं होतं. त्यामुळे थोड्या थोड्या ज्या भाज्या त्यांना मिळाल्या त्यांना एकत्र करून त्यांनी भाजी केलेली असावी आणि म्हणून मिक्स भाजी करण्याची प्रथा सुरू झाली. या दिवसाचं महत्त्व लक्षात घेऊन अनेक भाज्या बाजारात येतात. त्या सर्व खाणं आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असतं, म्हणून ती मिक्स भाजी केली जाते. त्या भाजीत तीळ न चुकता टाका. किंबहुना या दिवसाला जास्तीत जास्त तीळ आणि गुळाचा वापर करणं महत्त्वाचं ठरतं. अशा पद्धतीने मकर संक्रांतीचं महत्त्व आणि सुगड पूजन कसं करावं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार.
शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.